हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज सकाळी सकाळीच आमचा गॅस संपलाय. हे गेले ड्युटीला आणि मग आता बाकीच्या गोष्टी सगळ्याच आणल्यात आमच्या. सो आता किचनमधलं आहे असंच ठेवलंय. इकडचं आता थोडंसं आवरून घेते क्लिनिंग वगैरे, तोपर्यंत हे येतील, कारण त्यांचा ब्रेकफास्टचा जो ब्रेक होतो त्यावेळेस मग ते गॅस भरून आणतील आणि सिलेंडर आणलं की मग आपण मग कामाला लागू आपल्या स्वयंपाक हे ते नाश्ता पाणी. तर तोपर्यंत मी आता ड्रायफ्रुट्स वगैरे घेते आणि थोडंसं ज्यूस ते तर मी करूच शकते किंवा एखादं फळ खाईन आणि त्यानंतर मग क्लिनिंग करायला घेते. पोळी घेते ना. तर हे ओव्हरनाईट भिजत घातलेले ड्रायफ्रुट्स आहेत. डिपेंड करतं, यांनी जर भिजत घातले तर कधी कधी गडबडीत ते एकाच वाटीत सगळं घालतात आणि जर मी घातले तर मग वेळ असेल तर वेगवेगळ्या वाट्यांमध्ये वेगवेगळे ड्रायफ्रुट्स असं भिजत घालते. आणि काळ्या मनुक्याचं पाणी पिणं खूप गरजेचं असतं पचनासाठी सुद्धा. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर 2 पेंड खजूर मी खाल्लेत आणि त्यानंतर मग आता इथं झाडांना पाणी वगैरे तर द्यायचंच आहे. अगोदर अंगण वगैरे क्लीन करून घेते आणि नंतर मग इथं भरपूर सारे आमची छोटूशी वनराई झाल्यासारखी झाली आहे म्हणायला हरकत नाही. अगदी भोपळा वगैरे पण खूप जोमात आला आहे. मी पुढे तुम्हाला दाखवेनच की कशा पद्धतीने आपली झाडं ग्रो होत आहेत आणि यांची काळजी केव्हा वाटते माहिती का, जेव्हा गावाकडे जायचं असेल ना तर राहून राहून ते डोक्यात येतं की बापरे एवढी आपण वाढवलीत आणि आता कसं. तरी शेजारच्या काकींना वगैरे आम्ही सांगतोच कधी जायचं असेल तर, पण तरीसुद्धा आपण स्वतः खूप जास्त वेळा त्याला म्हणजे काळजी करत असतो आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे थोडी भीती पण वाटते. तर पाहू शकता आता अंगण पण माझं क्लीन करून झालं आहे आणि अशात मॉर्निंग सिकनेस खूप जाणवतो आणि त्यामुळे मग मला ज्या दिवशी फ्रेश वाटतं त्या दिवशी मी अगदी पहाटेची सगळी कामं करून घेते, पण मॉर्निंग सिकनेस जास्त जाणवत असेल त्या दिवशी मग असा उशीर होतो. तर थोडक्यात मॉर्निंग सिकनेस असतानाचं माझं routine म्हणायला हरकत नाही. बऱ्याच जणी विचारतात की आता प्रेग्नन्सीमध्ये सकाळी तू कशाने सुरुवात करतेस, काय खातेस. तर सगळ्यात पहिलं तर उठल्याबरोबर डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की म्हणजे उलटी खूपच यायलासारखी वाटत असेल तर त्यासाठी जी आपली नाचणी असते ना त्याची बिस्किटं मिळतात, तर ती म्हणजे बेडवरून न उतरता 1-2 बिस्किटं तुम्ही खाऊ शकता. जर जास्तच उलटीचा त्रास असेल डिरेक्टली पाणी पिऊ नका. मी पूर्वी अगोदर पाणी प्यायचे आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी असं असायचं, पण ते डॉक्टरांनी सांगितल्यानंतर नाचणीची बिस्किटं पण आणून ठेवलेली, पण मला जेव्हा त्रास होतो तेव्हाच मी ते सकाळी घेते, नाहीतर नाही खात. सुरुवात कशाने करते तर जे ड्रायफ्रुट्स मी रात्री भिजत घातलेले असतात, बदाम असेल किंवा अक्रोड, त्यानंतर डेट्स, तर ते सगळं घेते मी. त्यानंतर काळे मनुके आणि त्या गोष्टी सकाळी घेतल्यानंतर मग परत थोडा एक अर्धा तास थांबते आणि त्यानंतर पंचामृत घेते. आता मी तुम्हाला दाखवते मी पंचामृत कसं बनवते. बऱ्याच जणींना माहिती असेल, पण ज्या नवख्या आहेत आणि मला नेहमी कमेंट बॉक्समध्ये विचारतात की बाळाच्या चांगल्या त्वचेसाठी किंवा त्याच्या आरोग्यासाठी काय करता येईल, तर मी बालाजी तांबेचं गर्भसंस्कार हे पुस्तक रेफर करते. शिवाय सुप्रजा फाउंडेशनचं सुद्धा गर्भसंस्कार सुप्रजा म्हणून ते पण मी रेफर करते. आणि त्यामुळे मग त्यातल्या काही गोष्टी यातल्या मला ज्या वाटतात की हा हे लॉजिक आहे याच्या मागे, त्या मी फॉलो करते. आणि स्त्रीच्या वेळी मात्र फक्त मी बालाजी तांबेचं फॉलो केलं होतं. आणि मला घ्यायची वेळ पण झाली आहे, तर मी आता पंचामृत घेते आणि त्यानंतर मग माझा जो नाश्ता असतो तर तो करते. आणि त्याच्या अगोदर एक मला पित्ताची आणि उलटीची गोळी आहे ती घेते आणि त्यानंतर नाश्ता करते. तर चला आता मी तुम्हाला दाखवते पंचामृत कसं बनवायचं ते. तर या इथे एक फुलपात्र घेतलंय मी, त्याच्यामध्ये 1 चमचा साखर घेतली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता आणि याची प्रॉपर रेसिपीसुद्धा आहे. आणि मध घेतला आहे मी, आता हा थोडासा राहिला तर तो संपवून टाकते मी छोट्या बाटलीतला आणि त्यानंतर मग मोठ्या बाटलीतला वापरायला घेईन. त्यानंतर मध 1 चमचावर टाकल्यानंतर पुढे याच्यामध्येच मी टाकते म्हणजे आपलं गावरान जे तूप असतं ना, साजूक तूप, ते आईने घरीच बनवलेलं आहे. त्यानंतर दही, म्हणजे एकंदरीत आपल्याला याच्यामध्ये 5 गोष्टी ॲड करायच्यात तसं तर. आणि आता दूध, तर हे झाले 5 घटक. आणि याच्यामध्ये म्हणजे देवाला जर तुम्ही अर्पण करत असाल तर तुळशीपत्र आवर्जून घाला आणि पिणार असाल तरीसुद्धा तुळशीपत्र घाला असंच मी म्हणेन. कारण का कोणास ठाऊक माहीत नाही, परंतु तुळशीपत्र ज्यावेळी आपण ठेवतो प्रसादावरती किंवा कुठल्याही पदार्थावर तर एक वेगळं त्याचं पावित्र्य वाढतं आणि मला वैयक्तिक वाटतं की ते खूप जास्त सात्विक होऊन जातं. आणि आता हे छान आपण विरघळून घ्यायचं. दररोज सकाळी नियमितपणे याचं सेवन केल्यानंतर खूप सारे फायदे आहेत. आता या पंचामृताच्या पुढची जी फाईल तुम्ही पाहताय थोडीशीच, ती रात्रीची आहे. दरवाजा उघडाच आहे, बेल का वाजवत? अरे बापरे, श्री केस दोघांचे पण
सेम टू सेम आहे ना. केली होती ग माझ्या पद्धतीनं. मग याची झिरो असं करायला सांगितले, मग केलं. मग काय म्हणलं माहितीये का?
आर्मी कट मारला होता पप्पांनी.
आज विकेट मारलं.
कसला मारला तर
आर्मी कट.
हा, मग तू काय म्हणलास?
माझी सारखी टक्कलच करायची.
माझ्यासारखीच करायची तुम्ही पण म्हणला.
असं म्हटलं
मग ते काका म्हणले या साहेब, म्हणले बसा मारतो.
नाही, लगेच उगवतात काय नाही. आणि उन्हाळ्यामध्ये ना खूप गरजेचं आहे.
हवा लागणं लय गरजेचं आहे.
भारी वाटायला लागले
मला पण शक्य असतं हे तर बरं झालं असतं.
ही बायाली शक्य असलं तर मला तर लय कंटाळा आलाय केसाचा.
हलका हलका.
शपथ.
छोटा केक करायचा का तुझा एवढा असा इतका करायचा?
होय करावा. लय दाट नाही तर पण कसं आहे खरं खरं काय माहिती आता मग
करायचा खरं करायचा? पप्पा काय म्हणतील? आणि आता आपल्या रेग्युलर व्लॉगकडे चला. हे आले ड्युटीवरून गॅस भरून आणण्यासाठी. तर निघाले दोघ जण.
हॉस्टेलला.
हॉस्टेलला, श्रीला हॉस्टेलला.
आता आमच्या दोघांची हॉस्टेलला.
होय हो, तो हॉस्टेलला तुम्ही दोघं आता ऍडमिशन केलंय
आता आम्ही दोघं हॉस्टेलला.
हा, हॉस्टेलला.
हॉस्टेलला.
हा, आम्ही दोघं हॉस्टेलला आहोत.
हा.
अरे गॅस संपलाय म्हणून चाललाय, आम्हाला काही एवढं माहित नाही का. आज ड्युटीवर मध्ये ब्रेकफास्टसाठी जो शॉर्ट ब्रेक झालेला त्यासाठी आलेले आणि गॅस संपलाय म्हणून मग मी त्यांना एक 10 मिनिटापूर्वीच फोन केला असेल, ते म्हणले ठीक आहे मी येतो. आणि आता श्रीला पण सोबत जायची इच्छा आहे तर जात आहेत दोघं
हा, 5 मिनिटात ते जवळच आहे, सिलेंडर आणून देऊन परत रिटर्न जाणार.
परत ड्युटीला. बाय श्री, हॉस्टेलला चाललास ना?
बाय.
Bye, best of luck, best of luck. Gas लगेचच घेऊन येतील हे, तर ते आणायला गेले तोपर्यंत इकडे आई भाजी निवडते.
होय. हम्म.
आणि शक्यतो ना भाजीपाला आणला ना तेव्हा सगळा धुवून पुसून मग तो कोरडा करून त्यानंतर बऱ्यापैकी निसून ठेवते.
शेंगा निसून ठेवायचा.
पण कधी कधी काय होतं, आधीमध्ये एखादी भाजी हे घेऊन येतात, त्यांना आवडली एखादी की मग आणतात, मग त्यावेळेस ती तशीच राहते.
हा.
त्यामुळे मग आता इथं गवारीची शेंग निसायला चालले आणि ते लसूण सोलायला.
निसायला. हम्म.
हा गावाकडचा लसूण असल्यामुळे थोडासा असा हे दिसतंय.
हम्म. पण चांगला आहे लसूण गावरान.
गावरान आहे.
हम्म.
आणि याची चव कशी भारीच लागते ना रेग्युलरच्या.
होय.
ते मोठे कांदे असतात पण चव.
आणि ती मोठ्या, ती कुड्या मोठ्या बोटा एवढा एक एक कुडी, परत चव काही काडीची नाही.
हा. <laughs>
आणि याला एक बारीक एवढुली कुड्या होत्या.
आणि दोन बी हे छोट्या बी टाकल्या तर बस होते.
होय, वास
आणि ते किती क्वांटिटी लागते?
किती बी टाका त्याचा वास येत नाही आणि याचा येतंय.
हा.
ही गावरानमध्ये आणि सरकारीमध्ये हा फरक आहे.
बरोबर.
तर वाळून जाते.
आणि हे अशा गोष्टींमध्ये आई मला सतत मदत करत असते.
<laughs>
खूप साऱ्या गोष्टी आहेत, जसं की लसूण सोलणं, भाजी निवडणं, कणिक मळणं, खूप म्हणजे अगणित गोष्टी आहेत ज्या आपण दररोजच्या जीवनातल्या मोजू पण नाही शकत, इतकी मदत होते.
हं. होय.
ती नसल्यास मला खरी उणीव जाणवणार.
होय. लय.
मागच्या काही व्हिडिओमध्ये सतत एक कमेंट येते, ती म्हणजे तुझ्या इथं खूप सारी तू झाडं लावली आहेस आणि ती कशी मेंटेन करतेस किंवा त्यासाठी वेळ कसा काढतेस. तर बघा, एक तर मी काय करते, सकाळच्या सत्रामध्येच पाणी घालते. म्हणजे जेव्हा आपण दार क्लीन करायला येतो किंवा पाणी मारायला येतो तर तेव्हाच झाडांना पण पाणी द्यायचं, नाही तर मग परत कसं होतं, खूप आळस येतो, बाकीची कामं असतात आणि राहून जातं. मग त्या तर सायंकाळच्या वेळी उन्हात पाणी अजिबात घालत नाही मी. तर सकाळीच शक्यतो क्लिनिंग करताना पाणी वगैरे टाकते. आणि खूप सारी छोटी छोटी झाडं आहेत, दाखवते तुम्हाला. भोपळा आता श्रीने हा जस्ट त्या दिवशी लावला होता, तर एवढं छान आलं आता. त्यानंतर हा गवती चहा आणि हे केळीची सालटी वगैरे असतात ना, तरी कट करून त्याच्या बुडाला टाकली ना तर जास्त चांगली पडते. इथं आईने आंबाड्याची भाजी लावली आहे, पाहू शकता.
आणि ती कर हा.
आणि आम्हाला लागेल ना त्या हिशोबाने म्हणजे खुडून घेतली तरी पण होते.
चालतंय चालतंय.
त्यानंतर इथं तीळ आहेत हे, आणि इथं तुम्हाला दिसत असेल तरी कट केलं त्या दिवशी लावलेला आपण हे गवती चहा.
ती तिळ आहे. ती पलीकडे लांबाडाचा आहे.
आणि ही चवळी नाही, चवळी
चवळी सुद्धा.
आळसुंदा आणि हे चवळी.
हं.
हां, आणि इकडे आबई बाबई आहे, बरंच काही आहे.
आबाई बाबाईची बी आहे तिची. हं.
काटामाटा आहे, चिंच पण आली आहे याच्यामध्ये.
ह्याची बोंबळाची भात. होय.
आणि हे गव्हा अंकुर आपण लावलेले.
बोंबळाची भाजी.
आणि हे भोपळा, याचा वेल खाली जर लावला किंवा असं याच्यावरती जर चढवलं ना असं ह्याच्यावर तर खूप छान येतात. इकडे काही आहेत तर हे सगळे मी सकाळच्या ह्याच्यातच सत्रात करते. इथं दिसत असेल फुल, त्या दिवशीच्या पण व्लॉगमध्ये मी दाखवलं. अगदी 1.5 वर्षानंतर ते आलं, त्यामुळे त्याचं विशेष कौतुक आहे. हे बघा किती छान दिसतं. आता याला येऊन किती दिवस झाले तरी आहे असं. त्यानंतर हे आपले सगळे बाकीची झाडं, इथं पायनॅपल आणि इकडे चाफा, त्यानंतर बरीच सारी झाडं.
तर सकाळी एकदा झाडून मारलेला आहेच, पण तरीसुद्धा भाजी वगैरे निवडली किंवा थोडं काही तिथं केलेलं असेल तर कचरा हा पडतोच. आणि कचऱ्याचं सुद्धा आम्ही खूप छान पद्धतीने ओला कोरडा असे दोन विभाजन तर केलेलं आहेच, पण ओल्या कचऱ्याचं कंपोस्ट बनवायचं आमचं चाललंय. आता हे पण आलेत तेवढं.
हॉस्टेलला टाकायचं त्याला. आम्ही येणार आहे तुला माहित नव्हतं का?
म्हणून मग ते धुतलं म्हणून म्हणायलात का? किती घाण वाटत होतं मग.
हो.
श्री चप्पल काढून यायचं.
हे चहा कर मस्त, आता निघतो मी ड्युटीला जातो.
आता चहा पिणार?
हा.
आज सगळं ना नाश्ता चहाचं बोंबा बोंब, गॅस संपला.
तुम्ही म्हणताल की डबलचं कनेक्शन नाही का, तर डबलचं कनेक्शन आहे. आणि आता फॅसिलिटी पण अशी आहेत ना, मोबाईलवर आपण पे केलं ना तर घरपोच मिळते, परंतु वेळ लागतो, त्याच्यामुळे मला पण वेळ होता एक तासभर, त्यामुळे मी तेवढ्यात घेऊन आलो जवळ.
ते ना अगोदर सांगावं लागतं वाटतं ना एक दिवस
हा. नाही, आता काय झालंय, ऑनलाईन आहे, पे केलं ना तर त्यांना ते आपला ग्राहक क्रमांक असतो, एरिया वाईजच आहे, ग्राहक क्रमांक जातो त्या तिथं आपला ॲड्रेस असतो अपडेट, ते आपल्याला घरपोच देतात.
लगेच येतात. एरिया वाईज नाही का आता? हां हां, ते बरं आहे बाबा.
चांगलं आहे ते, आता काही टेन्शन घ्यायची गरज नाही की मी असलो नसलो तरी काय अडचण नाही.
तेच तेच की.
चहा तेवढं लवकर आता.
हां,
हा मस्त, आता चहाचं चालू आहे बरं का.
आणि श्रीला दूध देते. आज श्री घरीच आहे, त्याची तब्येत थोडीशी अशीच आहे. की एकदा या वर्षात त्याचं हे झालेलं नाही.
हा, मिस झालेलं नाही यावेळेस.
<laughs> खूप सिन्सिअरली या वर्षी हे केलं. गेल्या वर्षी जरा झालं होतं ना, पण मी गेल्या वर्षी गावी पण गेले होते. ह्या वर्षी प्रवासात सांगितला नसल्यामुळे मग काय हेच नाही.
हा.
तर इकडे आता चहा होतोय आणि श्रीला दूध देते मी. मला पण प्रोटीन पावडर घेते.
ते फक्त चहाच कर म्हटलेले, पण म्हटलं की लगेचच पोहे पण बनवून घेते, कारण एकदा गेले ते की दुपारी जेवायला डायरेक्ट येणार, मग तोपर्यंत नुसत्या चहावरती कसं, म्हणून मग गरमागरम पोहे बनवले नाश्त्यासाठी आणि आम्ही नाश्ता करून घेतला.
तुम्हाला एक छान टिप देते, ज्यांना कोणाला छान ग्लोईंग स्किन हवी वाटते तर त्यांनी बीटरूट आणि त्यासोबत आवळा केसांसाठी, म्हणजे केसांची वाढ पण छान होते, ग्रोथ पण, आणि daily बेसिसवर आवळा ज्यूस दोन्हीचं combination healthy skin, glowing skin plus long आणि स्ट्रॉंग हेअर असं दोन्ही याच्याने साध्य होतं आहे. त्यामुळे मग सलग जर हे आपण हा दिवस घेतलं ना तर खूप जास्त फरक जाणवतो आणि त्यानंतर आपणच मग ते कंटिन्यू करतो. daily जरी घेणं नाही झालं तुम्हाला ना तरी मग वीकमध्ये 2-3 वेळा तरी हे ज्यूस नक्की घ्या, आवळा आणि बीटरूटचं. चला, त्यामध्ये तुळस पण टाकली तर उत्तमच आहे. मी आता हे पण कट करून घेते, श्रीला दूध देते, ह्यांना चहा देते. चला आता मी इथं प्रोटीन पावडर घेते. मध्ये काय चाललंय
सर्वज्ञ दादा झाडाची पान तोडत होते.
आता हे
तुमचा चहा थंड व्हायला आहे, मग
होय,
सर्वज्ञ दादा आंबा पाडत होता.
एवढा वेळ तर चहा चहा म्हणत होते,
मग तेव्हा त्याच्याकडे केळीचं पान तुटलं.
हे पोराचा हट्ट,
मग मी केळीचं पान घेतलं आणि
काय करताय ते?
तर त्या नारळाच्या पानाचा चाबूक बनवून द्यायचं त्याला.
तलवार केली.
आपण तर लहानपणी इतकी मऊ राहिले, माझी इतकी लेकरं चांगली आहे ती दोन्ही, कसलीच वाणपणा करत नाहीत.
बनवलं ना एक फटका खायचा असतो.
चहा घ्या की.
आता आम्ही सगळेच हे घेतोय, त्यामुळे मग थोडं जास्तच घेते मी आवळा. तुम्ही जर एकटीसाठी बनवत असाल तर एवढा सुद्धा बस होतो. बीट आणि याच्यामध्ये तुळशीची 4-5 पानं स्वच्छ धुवून मग टाकायची.
आपला चहा लेट झालाय ना?
हम्म.
होय.
उशीर झाला.
आणि हां, बऱ्याच जणींना म्हटलेलं आहे की फळं तू चावूनच शक्यतो खात जा, ज्यूस करून तेवढं नको घेऊ, जास्तीत जास्त चावून खा. तर मी तसंच करते, फक्त बीटरूट मला तितकं जास्त आवडत नाही आणि ते चावत बसायचं म्हणजे खूप कसतर होतं, त्यामुळं फक्त मी त्याचा ज्यूस घेते. बाकी सगळ्या ज्या फळं आहेत, ॲपल असेल आपला किंवा केळी वगैरे, मी ते शेक पण नाही शक्यतो बनवत, असंच घेते शक्यतो. तर तुळशीची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत मी. खूप छान सुगंध येतो याचा. अक्का <laughs> लई वाटून घेते आणि मग माझं प्रोटीन पावडर पिऊन घेते आणि त्यानंतर मग सगळेजण स्मूदी घेतील.
मी पण पाहिजे सोबत.
छान.
मी मम्मी आहे तुझी.
माय मा आई ठीक आहे ना, जत्रा भरली गाडी बरोबर आहे की नाही? पहिल्या बारीच्या तुलनेत का नाही बा, त्या बारीच्या लय पोट आहे.
होय.
अजून तर पाचवा पूर्ण नाही, अर्धाच आहे.
आणि आईला अजून पण विश्वास बसत नाही सिंगल आहे का ट्विन्स आहे.
मला वाटतं दोन असतील का
आई अजून पण म्हणती की
आणि तुम्ही
काय.
दोन असते.
किती खेचलं ते व्हिडिओ मध्ये, सगळेजण म्हणाले दादा एवढं काय, किती ताणून धरलं तुम्ही, आम्ही सगळे समजलो की ट्विन्सच आहेत म्हणून.
हं.
तर त्यासाठी मनापासून दिलगिरी बरं का, कारण उद्देश असा होता की आमचे नेहमी सरळ असे vlog असतात, कधी काही धमाल मस्ती काही नसतेच.
हं.
हे म्हणले की थोडंसं आपण फनी वेनी घेऊ ते आणि छान सगळे हसतील पण की.
थोडं चेष्टा मस्करी करूया. अगं खरंच ही सुरुवातीला आपण एप्रिल फुल करायला पाहिजे होतं हा 1 तारखेला.
हा, पण तुम्ही लास्टला केलं.
जाऊ द्या, शेवटचा पहिलंच लक्षात राहते.
<laughs> इथं मी प्रोटीन पावडर घ्यायले, ह्या दोघांनी चहा घेतलाय आणि यांना जायचंय.
आणि एक सांगू प्रोटीन पावडरचं, आता इथं तोंड बघायचं पिताना <laughs> प्रोटीन पावडर, कारण आहे ना पहिल्या 2 महिन्यामध्ये तर आहे ना वेगळं फ्लेवर होत आहे का नाही, आणि
त्याचे टेस्ट वाईज
लय वास.
तिला आवडतच नाही ते टेस्ट त्याची.
पण पर्याय नाही.
हो.
असंच सेम पंचामृत पण मिक्स सगळ्या टेस्ट असतात, इतकं कसं तर वाटतं, पण ते नाही पिलं
हम्म.
आणि तिला ते आणि हो ना, आणि ते हॉर्लिक्सची टेस्ट एका दिवशी बघितली, त्याला ते आवडायला लागली, हॉर्लिक्स तरी चांगली आहे याच्यापेक्षा.
तर आपल्याला असं वाटतं की गिल्ट वाटते. श्रीचं मी एक दिवशी थोडं घेतलं तर प्यावंसच वाटतं ना, वॉमिटिंग असं थोडं टाकलं तर एवढं छान त्याची टेस्ट आणि मला नुसतं पानसट.
तीच तीच आणावं आणि त्याच्यात मिक्स करावं म्हणजे पिचील तिला.
नाही, हे प्रोटीन पावडर.
तसं नसते हो, हे डॉक्टरांनी दिलेलं आहे, जे उपयोगाचं तेच दिलेलं असते.
हा,
मग वरून ती एक चमचाभर पेत जा, नाही खात जा चिमट, म्हणजे वास वेगळा येते.
काय काय करावं लागतं आई होण्यासाठी आहारात.
अगं माय, आईसारखं कुणालाच त्रास नाही कशाचाच. येऊन आतापर्यंत मी इतकी वयस्कर झाले तरी सुद्धा लेकराची काळजी घेतेच माणूस, आहे का नाही?
आई वडील होणं सोपी गोष्ट नाही, ते लय आपुलकी असते, सारखं काळजी लागून राहते लेकराची.
त्यासाठी आई वडील होणं म्हणजे इतकं मोठं गोष्ट आहे. होय, लय जीवली असेल का नाही फला.
काय करायलास तू?
काय नाही मग.
पप्पांनी करून दिला होता ना तुला?
माझ्या बघ, पप्पांचं असं आलंय मोठं, माझं असं आलंय.
हो, तू बनवलंय स्वतः?
हा.
किती छान बाळा, खूप सुंदर आहे. आजीला तर तुझंच आवडेल.
हे हे बघ, हे बघ, माझं हे आहे ना, हे पप्पांचं आहे आणि हे मी बनवलं.
हां हां हां.
आई श्रीच क्यूट वाटायलंय ना छोटस.
अयो हो, त्याच्या मानानं एवढीशा हाताला चिमण्या चिमण्या लय येते त्याला ग, प्रयत्न केला की येतेच.
एकदाच बघितलं तर कसं आलं रे. आता हे निवडत बसली आणि भाजी मग अशी गवार, आता मेथी.
<laughs> होय,
इथं बीट लावलंय बघा, हे आईने लावलंय हे बीट.
हं.
ते आपण आणलं तर त्याचा पुढचा बुंदा आहे तो कट करून लावलाय.
हम्म. येते त्याला पानं फुटत ती लगेच.
फुटतात. हा. तर कणिक मळून घेतली, वरण भातचं कुकर लावलंय आणि ते शिजतंय तोपर्यंत मग आता म्हटलं की आपण हे बीटरूट आणि आवळ्याचं ज्यूस घेऊ आणि ते घेत घेत पेपर वाचूया. आणि असा निवांत वेळ एरवी मिळत नाही संडेशिवाय, कारण की स्त्रीला सुट्टी असेल त्या दिवशी मग थोडं निवांत चालतं. आज स्त्री शाळेत गेला नसल्यामुळे मग ह्या सगळ्या गोष्टी पण उशीर होतो आणि त्यात गॅस पण संपलेला. तर पेपर वाचत वाचत मी छानपैकी हे माझं ज्यूस एन्जॉय करते. इथं वरण शिजलंय, त्यानंतर इकडे दिसत असेल लसूण सोलून घेतलाय, शिवाय कणिक मळून घेतली आहे. सकाळी आंघोळ झाल्याबरोबर देवपूजा असते आणि मग नाश्त्याचं वगैरे बनवायला घेते मी. पण आज अगोदर आंघोळ झाली, देवपूजा आईनेच केली आणि त्यानंतर मग नाश्ता बनवायला वेळ लागला कारण गॅस संपलेला, त्यामुळे थोडं विस्कळीत झालं आहे. आणि कधी आई देवपूजा करते, कधी मी करते, असं काहीच नाही. आणि तुम्ही सजेस्ट केलं होतं की ब्रश घे तेल लावायला म्हणून, तर तो आणला आहे. आणि आता इथं मी कणिक वगैरे छान मऊ करून घेतली. त्यानंतर मग आता चपात्या बनवून घेते, कारण वरण भात आलेली आहे, आता चपात्या तेवढ्या बनवायच्या. आणि मग त्यानंतर बाकी माझं थोडंफार एडिटिंगचं वगैरे राहिलेलं असतं तर ते करायला घेते मी. आणि कधी कधी खूप जास्त म्हणजे भाजी फोडणी देताना आपल्याला असं एकदमच उलटी आल्यासारखं वगैरे व्हायला होतं, तर त्या स्टेजला मग आई मला नेहमी म्हणत असते राहू दे मग मी फोडणी देते. मग डिपेंड करतं, कधी कधी मी सपक वरणच खाते, कारण तिखट वरण खाल्लं की जळजळ व्हायला होतं घशामध्ये. आणि 5व्या महिन्यापासून असं म्हणतात की बाळाचे हेअर असतात ना केस, तर ते ग्रो व्हायला लागतात, त्यामुळे आईला ते जळजळ होतं. आणि डाळ स्किप करावी म्हटलं तर डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, सो ते daily एक वाटी तरी तुम्ही आहारात घ्या, त्यामुळे नावीला जास्त ते खावं लागतं. पण मला तुमच्यापैकीच काही जणींनी कमेंटमध्ये म्हटलं होतं की सपक घे, तिखट करू नकोस, त्यामुळे पण जळजळ होतं. तर बघू आता कसं काय होतं. इथं आपल्या छान अशा चपात्या होत आहेत आणि बाकीचा आपण स्वयंपाक करून घेते. वरण ऑलरेडी झालंय, भात झालाय, आता छान छान गरमागरम चपात्या होतात, त्यासोबतच इकडे भाजी फोडणीला घालते, म्हणजे मग जेवणाचं रेडी होऊन जाईल आपलं.
तर डाळिंब आणलेले तसेच होते कॅरीबॅगमध्ये, तर ते आता मी इथं काढून घेते, म्हणजे हवा लागली की ते खराब होत नाही.
चला या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.